आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. पळशी, तालुका माण येथे माण नदीच्या पात्रात वाहून गेलेल्या नवनाथ पाटोळे या तरुणाचा शोध अद्यापही सुरू आहे. नवनाथ पाटोळे हा पळशीवरून जाशी येथे जात असताना पाण्यामध्ये पडला आणि माण नदीच्या पात्रामध्ये बुडालेला आहे. यानंतर त्याचं शोधकार्य सुरू आहे. मानचे तहसीलदार सचिन अहिरे व प्रांताधिकारी व म्हसवड नगरपालिका कर्मचारी संयुक्तरित्या शोध मोहीम करत असून म्हसवड नगरपालिका बोटीद्वारे शोध घेत आहे. म्हसवडचे API Akshay Sonawane यांची सर्व टीम यामध्ये सक्रिय सहभागी झालेली आहे.
पळशीगावचे
शहाजी लोखंडे, उपसंपादक, म्हसवड.
नमस्कार. काल संध्याकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान श्री नवनाथ पाटोळे, वय वर्ष 28, हे पळशीगावचे रहिवासी, झाशीवरून पळशीकडे येत असताना आपल्या झाशी बंधाऱ्यावरती पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. यांची शोध मोहीम जी आहे ती महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि म्हसवड नगरपालिका यांच्या माध्यमातून सुरू आहे. गेल्या 4-5 दिवसात माण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान झाला असल्याकारणाने नदी, नाले, ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढलेली आहे. वाढलेल्या पाणी पातळीमुळे ज्या रस्त्यांवरती पाणी वाहत आहे त्या ठिकाणी नागरिकांनी त्या पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करू नये, याबाबत वारंवार प्रशासनाकडून सूचना देण्यात येत आहे. आपलं जीवन हे अनमूल्य आहे, त्याच्यामुळे कोणीही वाहत्या पाण्यामध्ये जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये, असे प्रशासनाच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.